मनोज जरांगी पाटील यांचं अंतरवाली सराटी येथे सहाव्यांदा अमरण उपोषण सुरू सगळे सोयरे कायदा अंमलबजावणीची केली मागणी मागील त्या मराठ्याला कोणबी प्रमाणपत्र द्या जरांगी पाटील यांचा इशारा आरक्षण दिलं नाही तर सोडणार नाही फडणवीस यांना ही शेवटची संधी जरांगे पाटील यांची प्रतिप यांचे प्रतिपादन मनोज जरांगी पाटील सहाव्यांदा अंतरवाली सराटी येथे अमरण उपोषणाला बसले आहेत दिनांक सोळा सोमवार रोजी रात्री बारा वाजता जरांगी पाटील यांनी त्यांचं अमरण उपोषण सुरू केलं आहे उपोषणाला बसण्याआधी गावातील महिलांनी जयांगी पाटील यांचं औक्षण केलं त्यानंतर जयांगी पाटील यांनी उपोषणाला सुरुवात केली मराठा आंदोलकांवरील गुन्हे मागे घ्यावे सगळे सोयरे अध्यादेशांचे कायद्यात रूपांतर करून अंमलबजावणी करावी हैदराबाद सातारा बॉम्बे गॅजेट लागू करण्याची मागणी जयांगी पाटील यांनी केली आहे फडणवीस यांना ही शेवटची संधी आहे त्यामुळे त्यांनी मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्या असा इशाराही जयरांगी पाटील यांनी दिला आहे आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करा अन्यथा माझ्या नावाने बोंगलू नका छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीस हे दोघेही जातीवादी आम्ही जातीवादी नाहीत काम सोडून अंतरवाली सराटी मध्ये येऊ नका जरांगे पाटील यांचे मराठा बांधवांना आवाहन सरकारकडून काय अपेक्षा सरकारकडून अपेक्षा तर ह्याच ना शेवटी ही जनता सरकारकडूनच अपेक्षा ठेवणार आहे जर आज वर्ष होऊन गेले या समाज करोडोच्या संख्येनं असून झुंजतोय मराठा ओबीसीत असताना आरक्षण दिलं जात नाही मग शेवटी समाजाला पण काहीतरी मर्यादा संयम आहे शेवटी समाजाने किती दिवस वाट बघायची आज करोडोच्या संख्येने मराठा समाज आरक्षणाची वाट बघतोय कारण देवेंद्र फडणवीस साहेब जाणून बुजून देत नसतील तर शेवटी आम्हाला संघर्ष करावा लागणारे जीवाची बाजी लागणार लागणारे आणि आम्ही ते आता मनात घेतलंय की मराठा समाजाला सरसकट सगळ्यांना कुंडी प्रमाणपत्र मिळाल्याशिवाय हटायचं नाही त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आणि मराठा एकच बाकीच्या ओबीसीच्या जाती पोट जाती आणि उपजाती म्हणून अनेक घातल्यात मराठ्यांची पोटजात कुणबी होत नाही का ही आमची पहिल्या दिवसापासूनची मागणी आणि सगळ्या सोयीची अंमलबजावणी काय होत नाही तुम्ही तर आधी सूचना करता तेव्हा अंमलबजावणी का करत नाही येथून तुम्हाला नेमकं अडचणी काय किती दिवस लोकांना गोरगरिबांना फसवणार आहे तुम्ही तीनही गॅजेट हैदराबादचं गॅजेट आहे है, सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटच हैदराबादचं गॅजेट तरी है, हैदराबादून आणायचंय त्या संस्थांना त्या राज्यातून आणायचंय तर सातारा संस्थांचं बॉम्बे गव्हर्नमेंटचं सरकारकडेच तरी तुम्ही लागू करत नाही त्या सरकारी नोंदी असून सुद्धा इतकं अन्याय आहे का सगळ्या स्वारीच्या अंबलबाजीने आमच्या खेपरामनं करायला इतके दिवस यांना लागले तर आता सहा सात महिने उलटून गेले तरी करत नाहीये ज्या मराठा समाजाची कोणती नोंद सापडली त्या आधारावर मागेल त्या मराठा समाजाला कोणती प्रमाणपत्र देऊ याच व्यासपीठावर शब्द दिलेला न्यायाधीश पण होते त्या दिवशी मंत्रिमंडळाचे मंत्री, मंत्री पण होते सगळे लोक इथं होते त्यावेळेस त्यांचे सरकारचे मग तुम्ही तो निर्णय का घेतला नाही तुम्ही महाराष्ट्रातल्या सरसकट गुन्हे मागे घेऊ म्हणून सांगितलं नाही घेतले म्हणजे ही जी आडवणूक आहे मराठी जाणून घेऊन मराठ्यांना त्रास देणं हे त्यांचं चाललेलं प्रकार हे योग्य नाही कारण याच गोरगरीब जनतेने त्यांना गुर सत्ता दिलेली मला आता राजकीय बोलायचं नाही मी आजपासून राजकीय बोलणार नाही त्यांचं म्हणणं आहे ना, ना राजकीय भाषा वापरायला लागली राजकीय भाषा बोल चला द्या आरक्षण आता तुम्ही म्हणताय अमक्याला फायदा झाला तमक्याला फायदा झाला तुम्ही देणारच नसली तर लोकांचा का दोष आहे दोष तुमचा आहे तुम्ही देत नाही येत मग तसं होणार गावात एखादा गा सरपंच हे कामच जर करत नसला लोक बदलून टाकत त्याला काय फायदा नाही म्हणते त्याच्यापासून जनतेचा फायदा झाला तुम्हाला कोण ठेवणार तुम्ही आरक्षण द्या लोक उघड्या करायला बघतात फायदा कोणी केलाय सांगायची गरज नाही कोणाला तुम्हाला नाही द्यायचं म्हणल्याच्या नंतर भोग तुम्हाला भोगावे लागणार आणि मी मला राजकीय स्टेटमेंट करायचं नाही आमच्या ज्या मागण्या आत्म मागण्या तुमच्याकडे ते दिलेल्या सगळ्या सरकारच्या पाठ झाल्या सगळ्या भारत देशाच्या पाठ झाल्या त्या तुम्ही जर नाही दिल्या उदगेट ते कोणी शिवसरणार नाही मग मी नंतर राजकीय स्टेटमेंट किंवा काही पुढे दोन हजार चोवीस ला काही झालं पाडापाड्या आणि हे जर करायचं नसेल असं म्हणणं आहे तुमचं तर तुम्ही आमच्या सगळ्या मागण्या अंमलबजावणी द्या नास्ता त्याच्यानंतर माया नावाने बॉम्बलायचं नाही आणि मराठा समाजात ऐकून घेणार नाही कारण मराठा समाज सर्व आहे मनोज दरांगी शांततेत बसलाय सामाजिक लढा लढतोय आरक्षण मागतोय तुम्ही का दिलं नाही हे प्रश्न विचारणार आहे आणि भाजपतला मराठा सुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबला प्रश्न विचारणार आहे